नमस्कार मैत्रिणींनो, तुमचेही उन्हाळा वाळवणीचे पदार्थ संपले आहेत का, किंवा वेळ नव्हता किंवा येतच नाहीत म्हणून केलेच नाहीत, पण खायला तर मात्र खूप आवडतात, तर मग टेन्शन घेऊ नका. आज मी तुम्हाला असं ठिकाण सांगणार आहे ज्यांच्याकडून मलाही हे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे, ते म्हणजे chhayakart.com. आपल्या ग्रामीण भागातील, शहरी भागातील महिलांच्या हातांनी बनवलेले घरगुती चव आणि उच्च प्रतीचे गुणवत्ता असलेले पदार्थ जेथे तुम्हाला मिळणार आहेत ते ठिकाण म्हणजे chhayakart.com. तर या ठिकाणी घरगुती पद्धतीने बनवलेले सांडगे, पापड, शेवया, चकल्या, कुरडया, लोणची, ready to eat, ready to cook यांसारखी अगदी 1000हून अधिक उत्पादने या साईटला उपलब्ध आहेत. तुम्ही नक्की chhayakart.comला व्हिजिट करून अगदी तुमच्या आवडीचे पदार्थ मागवा आणि घरगुती चव चाखा. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी chhayakart.comची सुरुवात झालेली आहे आणि इथे आपल्या राज्यातील अगदी 700हून अधिक महिला आपला गृहोद्योग करीत आहेत. तर तुम्हीही अगदी घरगुती चव असणारे पदार्थ इथून ऑर्डर करू शकता. तर मग वाट कसली पाहताय, आजच भेट द्या chhayakart.comला आणि तुमच्या आवडीचे पदार्थ ऑर्डर करा.